देशाचे पहिले पंतप्रधान दिवंगत पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त ठाणे शहरात विविध उपक्रमांचे आयोजन सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात एक महत्त्वपूर्ण जनजागृती कार्यक्रम पार पडलाय. ठाणे महानगरपालिका आणि अर्पण सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने बाल हक्क कायदा आणि POCSO कायदा याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी विशेष उपक्रम राबविण्यात येत आहे. POCSO कायद्यांतर्गत ठाणे महापालिका परिवहन विभागाच्या बसेस आणि शहरातील अनेक ठिकाणी जाहिरात फलकांद्वारे मोठ्या प्रमाणात जनजागृती सुरू करण्यात आली. या उपक्रमाचा एक महत्त्वपूर्ण टप्पा म्हणून आज महापालिका मुख्यालयातील आवारात शालेय विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत शिवसेनेचे खासदार नरेश मस्के आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते POCSO जनजागृती जाहिरातीचे लोकार्पण करण्यात आले.
बाल लैंगिक शोषण हा शिक्षापात्र गुन्हा आहे आणि POCSO कायदा भारतातील प्रत्येक मुलाचं संरक्षण करतो. ही जनजागृती करण्याकरता ठाणे महानगरपालिका आणि अर्पण ही संस्था या कायद्याच्या जनजागृतीकरता काम करते, यांनी एकत्ररित्या या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. लोकांमध्ये या कायद्याबद्दल माहिती व्हावी याकरता ठाणे महानगरपालिकेतर्फे जवळजवळ दहा ते वीस बसेसवर अशा पद्धतीचं ब्रँडिंग केलेलं आहे आणि लोकांमध्ये जनजागृती करणं, अशा पद्धतीने आपण वागलो, मुलांचं लैंगिक शोषण केलं, चुकीच्या पद्धतीने मुलांना स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, त्यांचे व्हिडिओ काढले तर तुम्हाला कायद्याने अटक होऊ शकते. हा जो काही मेसेज आहे हा लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता खूप मोठं काम या ठिकाणी महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आणि अर्पण ही संस्था करते आणि याचं, अ, शुभारंभ आज या बालदिनाच्या मुहूर्तावर झालेला आहे. बालदिन फक्त फुलं, फळं आणि खेळणी देऊन साजरा न करता खऱ्या अर्थाने मुलांच्या संरक्षण करणं या हेतूने जो साजरा केला जातोय नक्कीच कौतुकास्पद आहे.